पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्याचं नामांतर आता होणार आहे आणि वेल्हे तालुक्याला राजगड असं नाव देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार महसूल मंत्र्यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि राजगड नावाला केंद्र सरकारनं सुद्धा मान्यता दिलेली आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पुणे जिल्ह्यातून पाहतोय. पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्याचं आता नामांतर होणार आहे आणि वेल्हे तालुक्याला राजगड असं नवं नाव देण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर महसूल मंत्र्यांनी हा मोठा निर्णय केलेला आहे आणि आता वेल्हे तालुक्याला यापुढे राजगड असं संबोधण्यात येणार आहे. राजगड असं आता नाव झालेलं आहे. वेल्हे तालुक्याचं राजगड नावाला केंद्र सरकारनं सुद्धा मान्यता दिलेली आहे. आणि याच संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी ओम देशमुख सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेत. ओम, या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण दाखवतोय. पुणे जिल्ह्यातल्या वेल्हे तालुक्याचं नाव आता बदललंय आणि राजगड असं झालेलं आहे.
हो.
काय नेमके तपशील काय आहेत?
निश्चितच अनुपमा, खरं तर शिवप्रेमींसाठी ही खूप महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे. खरं तर गेल्या अनेक काही काळापासून, अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून वेल्हे तालुका जो आहे त्याचं नामांतर व्हावं आणि त्या तालुक्याचं नाव राजगड असावं अशा प्रकारची मागणी जोर धरत होती. या सगळ्या संदर्भात प्रशासकीय पातळीवर पाठपुरावा झाला आणि खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर वेल्हे तालुक्यामधल्या सत्तर पैकी अठ्ठावन्न ग्रामपंचायती आणि त्यासोबतच पुणे जिल्हा परिषदेनं या संदर्भात एक ठराव मंजूर केला आणि तो ठराव महसूल विभागाला पाठवला गेला. महसूल विभागाने त्याला मान्यता दिली. बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात बैठक झाली आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर हा निर्णय जो आहे तो राज्य सरकारकडनं घेण्यात आला आणि अंतिमतः राज्य सरकारचा हा निर्णय जो आहे तो केंद्राला सुद्धा पाठवला गेला आणि केंद्र सरकारकडनं सुद्धा या निर्णयाला कुठेतरी हिरवा कंदील दाखवण्यात आला आणि अंतिमतः या संदर्भातलं जे राजपत्र आहे ते सुद्धा प्रकाशित झालेलं आहे.
जी
राज्य सरकारकडनं सुद्धा जे राजपत्र आहे ते लवकरात लवकर प्रकाशित केलं जाईल आणि अधिकृतपणे लवकरात लवकर या संदर्भातला जो जी प्रक्रिया आहे ती पार पडली जाईल.
हम्म ठीक
त्यामुळे शिवभक्तांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी म्हणावी लागेल. महसूल विभागाकडनं, महसूल मंत्री बावनकुळेंकडनं या संदर्भातला जो महत्त्वाचा निर्णय आहे तो घेण्यात आला आहे.
जी जी
त्यामुळे निश्चितच ही एक खूप आनंदाची आणि महत्त्वाची बाब म्हणावी लागणार आहे. अनुपमा.
ठीक ओम, असे संपर्कात राहा. आणखी काही राजकीय घडामोडींवर आपल्याला चर्चा करायची. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत.
Zee चोवीस तास.